Ghatasthapana संपूर्ण माहिती. Ghatasthapana म्हणजे काय? नवरात्रीच्या उत्सवाची सुरुवात Ghatasthapana या विधीने होते. हिंदू धर्मातील हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सोहळा मानला जातो. Ghatasthapana म्हणजे मातीच्या भांड्यात किंवा कलशात पाणी, सुपारी, नाणी, दुर्वा, आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवणे आणि देवीची प्रार्थना करणे. या घटाला देवीचा वास मानला जातो. घटस्थापनेचा दिवस. Ghatasthapana नेहमी अश्विन शुद्ध प्रतिपदा किंवा कधीकधी द्वितीयेला केली जाते. यावर्षी Ghatasthapana पंचांगानुसार योग्य मुहूर्तावर केली जाते. या दिवशी सूर्योदयापासून मध्यान्ह काळात Ghatasthapana करणं शुभ मानलं जातं. विधी कसा करतात? पूजास्थळी स्वच्छ माती टाकून त्यावर बार्ली किंवा गहूचे दाणे पेरले जातात. मातीच्या भांड्यात किंवा कलशात पवित्र पाणी भरलं जातं. पाण्यात पंचरत्न, सुपारी, नाणी, गंध, अक्षता ठेवतात. कलशाभोवती आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवतात. या कलशाला लाल वस्त्र बांधून देवीसमोर स्थापित करतात. त्यानंतर देवीची मंत्रोच्चारांसह प्रार्थना केली जाते. घटस्थापनेचे महत्त्व. Ghatasthapana म्हणजे देवीचा वास आपल्या घरात आणणे. या घटाला ज्योती किंवा अखंड दिवा सोबत ठेवतात, ज्याचा प्रकाश संपूर्ण नवरात्री अखंड राहतो. घटातून उगवणारी बार्ली किंवा गहूची पिकं समृद्धीचे प्रतीक मानली जातात. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, पण सुरुवात घटस्थापनेपासूनच होते. धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. Ghatasthapana केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. देवी दुर्गेच्या शक्तीचे आवाहन करून भक्तांना शक्ती, आरोग्य, संपन्नता आणि शांती लाभते असा विश्वास आहे. सामाजिक महत्त्व. नवरात्रीचा प्रारंभ घटस्थापनेने झाल्यावर समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. घराघरात पूजा, भजन, कीर्तन, आरती यांची परंपरा सुरू होते. गावागावात जत्रा, मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. Ghatasthapana म्हणजे सामूहिक एकतेचा आणि श्रद्धेचा उत्सव आहे. आधुनिक काळातील Ghatasthapana.
आजच्या आधुनिक जीवनशैलीतही लोक या परंपरेला महत्त्व देतात. अनेक ठिकाणी डिजिटल आरती, ऑनलाईन पूजा, व्हर्च्युअल दर्शनाची सोय केली जाते. तरीही Ghatasthapana हा प्रत्येक भक्ताच्या मनातील श्रद्धेचा आणि भक्तीचा मुख्य केंद्रबिंदू राहिला आहे. निष्कर्ष: Ghatasthapana हा नवरात्रीचा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा सोहळा आहे. यातून देवीला आपल्या जीवनात आमंत्रण दिलं जातं. हा विधी आपल्याला अध्यात्म, शिस्त, सकारात्मकता आणि भक्तीची प्रेरणा देतो. म्हणूनच प्रत्येक भक्ताने श्रद्धेने Ghatasthapana करून नवरात्रीचा प्रारंभ करावा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.